नंबर वन शो बडे मुद्दे. आज बडे मुद्देमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे रायगडवरच्या वाघ्याच्या समाधीवरून निर्माण झालेला नवा वाद. खरं तर औरंगजेबाच्या कबरीचा वाद शमतो ना शमतो तोच हा नवा वाद महाराष्ट्रात निर्माण झाला आणि यावरून त्या सगळ्याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न होतोय. या सगळ्याबद्दलची सविस्तर चर्चा आपल्याला पुढच्या तासाभरात करायची आहे, पण बघूया दिवसभरातले इतर काही महत्त्वाचे बडे मुद्दे. रायगडवरील वाघ्याच्या समाधीवरून वाद पेटला. संभाजीराजेंच्या मागणीला धनगर समाजानं विरोध केला. रायगड प्राधिकरण समितीवरून संभाजीराजेंची हकालपट्टी करा अशी मागणी लक्ष्मण हाकेंनी केली. कोरटकरवर कोल्हापूर कोर्टाबाहेर दोन शिवप्रेमींकडून हल्ल्याचा प्रयत्न झाला, तर आक्षेपार्ह वक्तव्य आणि धमकी प्रकरणी प्रशांत कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दोन हजार चौदाला शिवसेनेला एकशे सत्तेचाळीस आणि भाजपला एकशे सत्तावीस जागांचं ठरलेलं होतं, पण ते एकशे एक्कावन्न वर अडून बसल्यानं युती तुटली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा दोन हजार चौदा विधानसभा निवडणुकीसंदर्भात गौप्यस्फोट समोर आला. मंत्री जयकुमार गोरे प्रकरणी सुप्रिया सुळे आणि रोहित पवार आरोपीच्या संपर्कात होते. मुख्यमंत्री फडणवीसांनी गंभीर आरोप केलाय, तर महिलेला न्याय मिळावा म्हणून कॉल केले असतील, सत्य जनतेसमोर यावं, रोहित पवारांनी मागणी केली आहे. कुणाल कामरानं शिवसेनेला पुन्हा एकदा डिवचलंय. शिवसैनिकांनी स्टुडिओच्या केलेल्या तोडफोडीवर नवं गाणं पोस्ट केलंय. कामरा आणि शिंदेच्या शिवसेनेत त्यामुळे पुन्हा एकदा जुंपण्याची चिन्ह निर्माण झाली आहे. बडे मुद्द्याची सुरुवात करूया. चिल्लर प्रशांत कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली, तर कोरटकरला कोर्टाच्या बाहेर आणल्यानंतर शिवप्रेमींचा संताप उफाळून आला. शिवप्रेमी कोरटकरच्या अंगावर धावून गेले, त्याच्यावर हल्ला करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. एक महिना कोरटकर कुठे होता, त्याला कुणी मदत केली, असे अनेक प्रश्न निर्माण झाले. न्यायालयातही आज जोरदार घमासान झाला.
शिवद्रोही प्रशांत कोरटकरला कोल्हापुरातील शिवप्रेमींनी हिसका दाखवला. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या कोरटकरला धडा शिकवण्याच्या उद्देशानं शिवप्रेमी रस्त्यावर उतरले होते. कोरटकरवर धावून गेलेल्या शिवप्रेमींनी त्याच्यावर चप्पलफेक करण्याचा प्रयत्न केला. शिवप्रेमींच्या संतापामुळे पोलिसांचीही तारांबळच उडाली.
Prashant कोरटकरला कोर्टात हजर केल्यावर दोन्ही बाजूंकडून युक्तिवाद करण्यात आला. सरकारी वकिलांनी कोरटकरला सात दिवसांची कोठडी देण्याची मागणी केली होती. कोर्टानं कोरटकरला तीन दिवसांची कोठडी सुनावली. कोरटकरच्या विरोधात एकीकडे शिवप्रेमींचा संताप, दुसरीकडे विरोधकांची आक्रमक भूमिका बघायला मिळाली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशा कैद्याचा चौरंगा करायचे, चौरंगा. एक उजवा हात कापायचे की याला कधी तलवार हातात नाही घेता आली पाहिजे आणि एक डावा पाय कापायचे की याला कधी घोड्यावर चढता नाही आलं पाहिजे. मला असं वाटतं याची जीभ छाटली पाहिजे की याला कधी कोणाला काही बोलता नाही आलं पाहिजे.
ज्या शब्दामध्ये छत्रपती शिवरायांचा आणि शंभूराजेंचा अवमान या कोरटकरांनी केला, जे शब्द वापरले गेले ते खरं म्हणजे या कोरटकरला महाराष्ट्र द्रोही म्हणून घोषित केलं पाहिजे.
प्रशांत कोरटकर एक महिना कुठे होता, त्याला तेलंगणात कशा प्रकारे अटक करण्यात आली ते पाहूयात. कोरटकर विरोधात पंचवीस फेब्रुवारीला कोल्हापुरात गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर कोरटकर इंदूरला फरार झाला. एक मार्चला त्याला कोल्हापूर कोर्टाकडून अकरा मार्चपर्यंत अंतरिम दिलासा मिळाला. तेरा मार्चपर्यंत कोरटकर नागपुरात मुक्कामी होता. तेरा आणि चौदा मार्चला तो चंद्रपूर एस पी ऑफिस समोरच्या हॉटेलात मुक्कामी होता. सट्टेबाज धीरज चौधरीकडून हॉटेलची व्यवस्था करण्यात आली होती. हॉटेलमध्ये पोलीस अधिकारी महेश कोंडवार कोरटकरला भेटल्याचा आरोप केला जातोय. चौदा मार्चला कोरटकर नागपुरातील घरी पोहोचला. चौदा मार्चला त्याने मित्रांसोबत पार्टी सुद्धा जोडली. पार्टीनंतर तो पुन्हा चंद्रपुरात परतला. अठरा मार्चपर्यंत तो चंद्रपुरातच मुक्कामी होता. तर अठरा मार्चला कोरटकर तेलंगणात पसार झाला. पोलिसांनी सट्टेबाज चौधरीला ताब्यात घेतलं. चौधरीच्या माहितीनंतर कोरटकरचा माग मिळाला. बावीस मार्चला कोरटकर विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली. चोवीस मार्चला तेलंगणातील मंचेरियालमध्ये कोरटकरला अटक करण्यात आली. तर कोरटकरला कुणी आश्रय दिला होता हे बघा, असं मुख्यमंत्र्यांनी नाना पटोलेंना सुनावलं.
पकडलं त्या कोरटकरला. कुठे पकडलं? कुठे लपून बसला होता? तेलंगणामध्ये. आता कोणाच्या घरी तुम्ही सांगताय, मी सांगणं योग्य दिसत नाही, पण कोण त्याला आश्रय देऊन बसला होता जरा बघा ना नाना भाऊ त्या ठिकाणी. पण आपल्याला राजकारण करायचं नाही आहे. छत्रपती शिवरायांवर जर कोणी अशा प्रकारे बोलत असेल तर ही कारवाई आपण करूच, कारण ते आपलं दैवत आहे आणि त्यामुळे दैवताचा अपमान हा निश्चितपणे आपण सहन करणार नाही.
जेव्हा महात्मा गांधींना मारलं तेव्हा गोडसेंनी काजळ लावलं डोळ्याला आणि ताईत घातला गळ्यामध्ये की तो मुसलमान आहे असं पकडल्यावर वाटलं पाहिजे. त्यामुळे मग आता काँग्रेसच्या लोकांनी आश्रय दिला असं म्हणणं सुद्धा त्याच प्रकारचा एक भ्रम निर्माण करण्याचा प्रकार आहे.
चंद्रपूरपासून तेलंगणा जवळ असल्यानं कोरटकर तिथे जाऊन लपला होता. कोरटकर मध्य प्रदेशात जाण्याचा सगळ्यांचा अंदाज होता. त्यामुळे कोरटकरनं गुंगारा देण्याकरता तेलंगणाची निवड केल्याची शक्यता वर्तवली जाते. आता पोलीस कोठडीत असलेल्या प्रशांत कोरटकरच्या चौकशीत कोणकोणते खुलासे होतात आणि त्याला काय शिक्षा होते याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, news eighteen Lokmat.
आता वळूया आजच्या चर्चेच्या मुद्द्याकडे. मंडळी, अजून हजार पाचशे वर्षांनी आपल्या पुढच्या पिढ्यांनी जर ठरवलं